तर याला मी हा चम्मच घेतलेला आहे आणि या चम्मचला आपण पाण्यामध्ये बुडवून घेऊया. आपली बटरस्कॉच आईस्क्रीम खाण्यासाठी एकदम रेडी आहे. चला तर मग आपण एन्जॉय करूया. ती कशी वाटते ती खायला टेस्ट कशी झाली ते आपण बघूया. खूप सुंदर, खूप मस्त. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बटरस्कॉच आईस्क्रीम, तेही व्हेनिला पावडर किंवा कस्टर्ड पावडरनी बनवूया. चला तर ती कशी बनवायची ती बघूया. आता आपण दोन लिटर दूध घेतलेलं आहे. त्या दोन लिटर दुधाला मी बॉईल करायला ठेवलेलं आहे. आपण बघू शकता आहात की दुधाला आता उकळी आलेली आहे आणि मी या दुधातूनच काही दूध बाजूला काढून ठेवलेले आहे. जसं की आपण साहित्य बघू शकता आहात, मी एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, एक पावडर कस्टर्ड पावडर घेतलेली आहे वन बाउल, आणि दोन लिटरच्या दुधामधलं मी काही दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर चला तर मग कसं करायचं ते बघूया. आता दुधाला उकळी आलेली आहे, यामध्ये आपण हे वन बाउल शुगर टाकून घेऊया, साखर आपण टाकून घेऊया आणि याला ढवळून घेऊया. हे जोवर मेल्ट होत आहे तोवर आपण काय करूया की हे जे आपण दूध घेतलेलं आहे यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊया सगळीच्या सगळी. ही मी वन बाउल म्हणजे जवळजवळ चाळीस ग्रॅम तरी आहे, ती पन्नास ग्रॅमची पॅकेट होती, त्यामधलं मी थोडंसं काही बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि चाळीस ग्रॅम मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. चला तर आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, या पद्धतीने आपण याला मिक्स करून घेऊया. आपली कस्टर्ड पावडर मिक्स झालेली आहे. आता आपण काय करूया, याच्याचमध्ये आपण ही मिल्क पावडर पण सगळीच्या सगळी टाकून घेऊया आणि याला सुद्धा आपण मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. जर तुम्ही फास्ट केलं तर याच्या गुठळ्या होतील, हे प्रिकॉशन आपल्याला घ्यायचं आहे आणि हे हलक्या हाताने असं ढवळत राहायचं आहे जोवर हे छान मिक्स होत नाही तोवर. आपली ही पेस्ट एकदम अशी मस्त स्मूथ अशी झालेली आहे. आता काय करूया आपण, जर ही पावडर चम्मचने मिक्स नसेल होत तर तुम्ही विस्करची पण मदत घेऊ शकता, तुम्ही ब्लेंडर पण यूज करू शकता. आता आपण ही स्लरी आपण आपल्या दुधामध्ये आपण टाकून घेऊया. हळूहळू सगळीच्या सगळी आपण टाकून घेऊया आणि याला एकसारखं आपण असं ढवळत राहूया सारखं.
बघा, आपण टाकल्या टाकल्या ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तरी याला आपल्याला सारखं असं ढवळत राहायचं आहे. आपल्या बॅटरला आता उकळी आलेली आहे. आपण याला छान असं मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये काही ड्रॉप्स आपण पायनॅपल इसेन्सची टाकूया. पायनॅपल इसेन्स याच्यामध्ये टाकूया थोडासा आणि याला आपण मिक्स करून घेऊया. आता याला आपण गॅस बंद करूया आणि गार करून घेऊया. गार झाल्यानंतर आपण याला ओव्हरनाईट आपण फ्रीजमध्ये ठेवूया. चला तर मग याला गार करून घेऊया. आता गार झालेला आहे. आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. आपली आईस्क्रीम रात्रभरामध्ये सेट झालेली आहे. आता आपण सर्वात आधी त्याला बीटरनी बीट करून घेऊया. आपली आईस्क्रीम बीट करून झालेली आहे. आता आपण व्हिपिंग क्रीम घेऊया बीट करायला. मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, त्याची पावडर आहे ही. ह्या मी मेशोवरून बोलवलेली आहे. आता ही पावडर आपण सगळीच्या सगळी टाकून घेऊया आणि याच्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकून घेऊया आणि याला थंडगार दूध घ्यायचं आहे, चिल्ड फ्रीजमधलं. आपली आईस्क्रीम आयसिंग आता बीट करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं सारण टाकून घेऊया आणि याला पण आपण बीट करून घेऊया. स्मूथ असं आपल्याला एकदम बॅटर बनवून घ्यायचं आहे, तोवर आपल्याला याला बीट करायचं आहे. बीट करून झालेली आहे, फेटून झालेली आहे. आता आपण कंटेनरमध्ये टाकून घेऊया. हा आहे चॉकलेटचा डबा. या डब्यामध्ये आपण आईस्क्रीम आपली ओतून घेऊया.
आणि याला झाकण लावून घेऊया आणि हे फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ओव्हरनाईट ठेवूया. एक झाला आहे. आता आपल्याकडे हे एक साधं कंटेनर आहे. या साध्या कंटेनरमध्ये पण आपण टाकून घेऊया आणि याचं पण झाकण आपण लावून घेऊया आणि याला पण ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवूया. दोन झाले. आणि हे आपलं मिल्कमेड असतं अमूलचं, याचं डबा आहे हा, तर याच्यामध्ये पण आपण टाकून घेऊया. त्याच्यामध्ये बघू शकतात की थोडंसं कंडेन्स मिल्क आहे, पण आपण हे याच्यामध्ये असं टाकून घेऊया. आपली दोन लिटरची असल्यामुळे आपल्याला म्हणजे खूप सारी झालेली आहे. तर याला पण आपण झाकण लावून घेऊया आणि एक परत दुसऱ्या डब्यामध्ये टाकून घेऊया आपण. चला तर आपण आपल्या सगळ्या डब्यांना आता फ्रीझरमध्ये फ्रीज करून घेऊया. एक, हा दोन आणि हा तीन आणि हे चार. आपले चार डबे झालेले आहेत. आता या चारही डब्यांना आपण फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवूया. आईस्क्रीम टाकून घेतलेली आहे आणि हे आहे बटरस्कॉच नट्स. तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला हवे तेवढे आपण असे टाकून घ्यायचे आणि नंतर याला आपण मिक्स करायचं. मिक्स झालेलं आहे. आता आपण फ्रीजमध्ये ठेवून याला सेट करून घेऊया. बटरस्कॉच आईस्क्रीम रेडी आहे खाण्यासाठी. चला तर आपण आता याला काढून घेऊया. तर याला मी हा चम्मच घेतलेला आहे आणि या चम्मचला आपण पाण्यामध्ये बुडवून घेऊया आणि असं याला चम्मचने असं ओढून घेऊया. आता ते आईस्क्रीमवाल्यांसारखं तर हे निघणारच नाही, पण आता आपण इथे एक बाऊल घेऊया आणि या बाऊलमध्ये टाकून घेऊया. आपली बटरस्कॉच आईस्क्रीम खाण्यासाठी एकदम रेडी आहे. चला तर मग आपण एन्जॉय करूया. आपण ही जी आईस्क्रीम बनवली आहे, चला तर आपण आता याला टेस्ट करून बघूया ती कशी वाटते, ती खायला टेस्ट कशी झाली आहे ते आपण बघूया.
खूप सुंदर, खूप मस्त. सर्वांनी बनवा, सर्वांनी खा, स्वस्त खा आणि मस्त राहा. पण जर माझ्या चॅनलच्या जर रेसिपी आपल्याला आवडत असतील तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.